स्वामी समर्थ.
आम्ही निघालो आहोत अलिबागला आणि आता आम्ही कॅबमध्ये बसून गेटवे ऑफ इंडियाला जात आहोत. आता आपण तिथे जाऊन भेटूया. आम्ही पोहोचलो आहोत गेटवे ऑफ इंडियाला आणि पाहू शकता पाठीमागे आपले मुंबईची सीमा दिसत आहे, गेटवे ऑफ इंडियाचा गेट दिसत आहे. आणि बघा किती लाईन आहे, ही भली मोठी लाईन आहे अलिबागला जायची, बोटीमध्ये बोट पकडायची. आता आम्ही सुद्धा लाईनमध्ये उभे आहोत आणि चला मस्त आता बोट एन्जॉय करूया. आणि हा बघा Yokshit सुद्धा आहे माझ्या बरोबर. Yokshit से हाय.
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 हे बघ बीच बघितलं हे बीच आणि ते बघ वॉटर आणि त्याच्यात गार्बेज आहे विमान.
आम्ही बोटमध्ये बसलो आहोत अलिबागला जायला आणि मस्त पक्ष्यांना खाऊ घालत आहोत.
ए मम्मी, काय झालं? खाली गेले.
सगळेजण वरती फोटो काढायला आलो आहोत आणि मस्त एन्जॉय करत आहोत बोटीमध्ये.
मोबाईल नाही घ्यायचा, पडणार. तो बघ मामा काढतोय फोटो.
mumbai to Alibag तुम्ही दोन प्रकारे जाऊ शकता, बाय रोड किंवा बाय बोट. बाय रोड गेला तर 2 ते 3 तास लागतात. बाय बोट गेला तर तुम्हाला 50 ते 55 मिनिटामध्ये अलिबागला तुम्ही जाऊ शकता. हे इथे 4 प्रकारच्या बोट आहेत. समोर जी दिसत आहे ती M2M ferry आहे, म्हणजे मुंबई टू मांडवा, ज्याचे सध्याचे रेट ₹520 आहे. इन्क्लुडिंग AC lounge आहे. बाहेर तुम्ही फिरू शकता. तुम्ही तुमचे 2 व्हीलर, 4 व्हीलर, पेट्स घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर फेरी आहे, नक्की एकदा अनुभव घ्या. त्यानंतर इथे आहे PNP ferry, जी टोटली एअर कंडिशन आहे. थर्ड जी आहे ती आहे अजंठा फेरी, जी नॉन AC आहे. आणि फोर्थ जी आहे ती मालदार आहे, ज्याचे खाली AC आहे आणि वरती नॉन AC आहे. आम्ही पोहोचलो आहोत अलिबागला.
Can't forget the day we met, your eyes so blue, me piercing through. I can't forget the day we met, your smile so bright, it made me swoon. Our love is like a summer's day, hot and endless in a magic way. Whenever I see you.
मी अलिबागला पोहोचलो आहोत आणि ना बाहेर पडल्यानंतर ही अशी इलेक्ट्रिक व्हॅन आहे.
त्याच्याने सिनियर सिटीजनला बाहेरपर्यंत सोडतात. अजंठा बोटने आम्ही अलिबागला पोहोचलो. त्याचं तिकीट होतं ₹150 आणि बाहेर आल्यानंतर बघा किती सुंदर असा हॅशटॅग आहे अलिबाग. मी अलिबागला पोहोचलो आहोत आणि आता कॅबची वाट बघत आहोत.
आणि आम्ही पण पोहोचली आहे.
तुम्ही अजंठा बोटचे जेव्हा तिकीट काढता 150 रुपीजचे, तर त्याच्यामध्येच इन्क्लुडिंग बसची सुद्धा सुविधा असते. जेव्हा तुम्ही मांडवाला उतरता आणि बाहेर येता तेव्हा त्यांची बस असते, त्या बसमध्ये बसून तुम्ही अलिबागला पोहोचू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.